अजूनही माणूस की शिल्लक आहे चांगली माणसे समाजात आहेत याचा प्रत्यय नेहमी येत असतो असाच काहीसा प्रत्यय सलगरेमध्ये दिसून आला सलगरे गावातील मुलगी दीपाली महेश लोहार या मुलीच्या गावात सौभाग्याचे लेन असलेले मनी मंगळसूत्र हरवले होते तिने गावात सर्वत्र शोधाशोध केली पण ते मिळाले नाही त्यामुळे ती घाबरली होती ही बातमी सलगरेचे लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील यांना कळाली आपांनी लगेच ग्रामपंचायतीच्या स्पीकरवरून दवंडी देण्याचे आदेश दिले ही दवंडी सलगरे गावात असलेल्या मशीदमधील मुस्लिम धर्मगुरू हाफिज मुबारक यांनी ऐकली त्यांना ते मंगळसूत्र सापडले होते ते मंगळसूत्र ज्याचे आहे त्याला परत मिळावे व या मंगळसूत्राचा खरा हक्कदार जो आहे त्याच्याशी संपर्क व्हावा अशी दुवा हाफिज मशिदीत करत बसले होते त्यांनी ही दवंडी ऐकून शेजारील व्यक्तीशी संपर्क करून तो मौल्यवान दागिना आपणास सापडला असल्याचे सांगितले आज त्यांनी तानाजीराव पाटील यांच्याशी संपर्क करून तो मौल्यवान दागिना मनिमंगळसूत्र ग्रामपंचायतमध्ये येऊन दीपाली यांना परत केले त्यामुळे अजूनही माणुसकी शिल्लक असल्याचे उत्तम उदाहरण सलगरेमधून दिसून आलं मणिमंगळसूत्र मिळताच दीपाली यांना अश्रू अनावर झाले माझे काल दरम्यान मंगळसूत्र आरवले मला खूप वाईट वाटते आणि माझ्या सौभाग्याचे त्यांनी गेले म्हणून मला खूप वाईट वाटले त्यांना मिळाले त्यांनी मला दिले ते खूप आभार त्यांचे सलगर गावामध्ये काल सलगर गावची मुलगी दिपाली महेश भवार या मुलीचं मंगळसूत्र हरवलं होतं आणि सलगर ग्रामपंचायतीनं एक दोंडीच्या माध्यमातून दौंडी दिली असं असं या मुलीचं मंगलसूत्र हरवलेलं आहे या ह्या रूटवर तिथे पडलेलं आहे तरी कुणाला सापडल्यास ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा अशा पद्धतीची दौंडी दिली आणि नेमकी ती दौंडी सर्वांनी ऐकली आणि ज्या व्यक्तीला ही वस्तू सापडली या सलगर गावामधील जी मशीद आहे त्या मशिदीचे हफीज आहेत मुबारक भाई आ, मुस्लिम धर्मगुरू त्यांना ती वस्तू सापडली आणि त्यांना मराठी येत नसल्यामुळं मराठी भाषा कळत नसल्यामुळं तिने संबंधित गावामधल्या आमचे शाहजनबाईत आणि साहेब आहेत त्यांना थोडंसं विचारलं की बाबा नक्की दौडी काय दिली आणि काय विचारणा झाली हे सांगितलं अशा अशा पद्धतीचं आहे तर तिने सांगितली ही वस्तू मला या ठिकाणी सापडलेली आहे आणि हे सुद्धा आपल्या धर्माच्या अनुसार बाबा सदरची ही जी वस्तू आहे त्या व्यक्तीला मिळावी अशा पद्धतीची विनंती किंवा अल्लापुढं त्यांच्या देवापुढं ते त्या पद्धतीनं म्हणजे गुवा मागत होते आणि खरोखरच त्याला यश आलं आणि आज त्या ठिकाणी जो प्रामाणिकपणा दाखवला खरोखरच मी या सलगरगावचा ग्रामस्थ या नात्यानं त्यांना मनापासून सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो शुभेच्छा देतो आणि ह्या जगाच्या पाठीवरती कुठंतरी अशी अजून प्रामाणिक माणसं आहे म्हणून जग चाललंय असं म्हणतं सुद्धा या ठिकाणी काही वावं ठरणार नाही आज आपण जगामध्ये गावामध्ये या देशामध्ये बघतो आहे की काही थोडंसं जरा जाती धर्मामध्ये इतर या विभागामध्ये त्या बेलगामच्या वातावरणावरून तर थोडंसं जरा एक वेगळं थोडंसं जरा हिंदू मुस्लिम वगैरे अशा पद्धतीचं काही प्रकार इतर गावामध्ये घडत असतील किंवा इतर ठिकाणी घडत असतील पण आजही जर बघितलं तर खरोखरच सलगरगाव म्हणजे सर्व जाती धर्माचं गाव म्हणून बघितलं जातं आणि याच्यामध्ये कुठंही या सलगरगाव स्थापनेपासून आज अखेर कुठंही असा वेढा वाकडापणा किंवा थोडंसं जरा चुकीचं काम चुकीची प्रथा सरगरगावामध्ये नाही भविष्यकाळामध्ये सुद्धा राहणार नाही याचासुद्धा आम्हाला या सलगरगावचा नागरिक या नात्यानं अभिमान आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा या सरगरगावचा नागरिक असलेल्याचासुद्धा आम्हाला फार मोठा अभिमान आहे या गावामध्ये सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी राहत आहेत आणि अशा गावामध्ये आम्ही सुद्धा राहतो की ज्या गावामध्ये अजिबात कुठल्याही जातीचा रंग लागलेला नाही भविष्यकाळामध्ये सुद्धा लागणार नाही अशा पद्धतीचं वागणं सर्वच धर्मामधल्या म माणसानी किंवा प्रमुख माणसानी जपलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा जपण्याचा प्रयत्न आपण नक्की या ठिकाणी करू एवढीच विनंती करतो त्याचबरोबर या ठिकाणी सरगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा आमचे मुस्लिम धर्मगुरू जे आहेत हफीज मुबारक भाई यांना मनापासून खरोखरच मनापासून त्यांच्या कुटुंबीयांच्या सर्वांच्याच वतीनं धन्यवाद देतो ह्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा अशीसुद्धा या ठिकाणी विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो